ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी इनाम संघटनेची महानगरपालिकेवर धडक मोर्चा व ठिय्या आंदोलन. इचलकरंजी येथील भटक्या कुत्र्यांचा जीवघेणा हल्ला होत असून इनामच्या संघटनेच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यावेळी प्रशासनाच्या विरोधात घोषणा करून ठिय्या आंदोलन करण्यात आले व वारंवार कुत्र्यांचा बंदोबस्त करावा म्हणून मागणी केली असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगेवार व मुख्य स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांच्यावर कारवाई करावी व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी उपायुक्त नंदू परळकर यांच्याकडे मागणी केल्याने उपायुक्त यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगेवार व मुख्य स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांना कारणे दाखवा नोटीस काढून आंदोलकांना कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात येईल असे लेखी पत्र दिल्याने इनामच्या संघटनेने ठिय्या आंदोलन स्थगित केले. या आंदोलनामध्ये उमेश पाटील, राम आडके, दीपक अग्रवाल, शीतल मगदूम, अमित बियाणी, राजू कोन्नूर, नितीन ठिगळे, प्राचार्य AB Patil, Shashi Sutar, Dhurvati Dalwai, Sangeeta Alashe, Govind Adhav, Ajay Rasal, Deepak Pandit, Mahendra Jadhav, Ghanshyam Bhutada, Harish Devadiga, Balu Bhandari, Sanjay Dake, Pramod Bawane, Dinesh Sontakke, Sambhaji Suryavanshi, Satish Mulik, Nitesh Pawar, Abhijit Patwa असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी ठिय्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.